नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे Ruchira swadisht kitchenमध्ये. आज आपण कांदा आणि कैरीची चटणी बनवणार आहोत. कैरी पाहिली की सर्वांच्याच तोंडाला पाणी सुटते आणि त्याच कैरीची आपण एकदम सोप्या पद्धतीने चटणी बनवणार आहोत. चला तर मग चटणी बनवायला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी मी कांदे आणि दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत. तर चार कांदे आणि दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत. तर ह्यातील जी मोठी कैरी आहे ती चटणीसाठी वापरणार आहे मी, किंवा दोन्ही पण कैऱ्या वापरू शकता जर जास्त आंबट आवडत असेल तर. तर बघू शकता मस्त हिरवीगार अशी ही कैरी आहे. तर ही कैरीची जी वरची साल आहे ती आपण काढून घेतलेली आहे. साल नाही काढली तरी देखील चालेल आणि कांद्यावरची जी टरफल असतात ती देखील काढून घेतलेली आहे. तर आपण आता हे कट करून घेऊयात कांदा कांदे आणि कैरी. तर अशा पद्धतीने लहान मोठ्या आकाराचे ह्याचे काप करून घ्यायचे आहेत. जी कैरीतली कोय असते ती साईडला काढून घ्यायची आहे आणि कैरीचे देखील असे काप करून घ्यायचे आहेत बारीक. तर अशा पद्धतीने मी कैरी आणि कांदा कट करून घेतलेला आहे, बघू शकता इथे. तर या पद्धतीने आता मी हे खलबत्त्यामध्ये वाटून घेणार आहे. खलबत्त्याऐवजी तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये देखील याला बारीक करून घेऊ शकता. तर मी हे खलबत्ता थोडा छोटा आहे त्यामुळे मी दोन बॅचमध्ये हे वाटून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी खलबत्त्यामध्ये हे कांदा आणि कैरी वाटून घेत आहे, बघू शकता. तर थोडासा वेळ लागतो पण खलबत्त्यामध्ये जी वाटलेली चटणी आहे ती खायला खूप चविष्ट लागते. तर अशा पद्धतीने मी खलबत्त्यामध्ये ही चटणी वाटून घेत आहे. यामध्येच आता मी लसणाच्या काही पाकळ्या टाकणार आहे. तर अशा पद्धतीने मी लसूणच्या पाकळ्या टाकल्या, ते देखील यामध्ये वाटून घेऊयात. दोन बॅचमध्ये मी वाटून घेणार आहे. तर पाहू शकता आता मी अर्धी चटणी वाटून घेतली, आता राहिलेली नंतर वाटून घेऊयात. तर यामध्ये देखील अर्धी चटणी टाकूया. तर एक ते दीड चमचा मी चटणी टाकलेली आहे, बाकीची शिल्लक राहिली नंतर टाकून घेऊयात. तर अशा पद्धतीने हे एकत्र छान वाटून घ्यायचं आहे. उन्हाळा सुरू झालेला आहे आणि बाजारामध्ये भरपूर प्रमाणात कैऱ्या विकण्यासाठी आलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपण त्याच कैरीची चटणी बनवलेली आहे. तर बघू शकता सर्व चटणी मी या प्रकारे वाटून घेतलेली आहे. तर एका प्लेटमध्ये काढून घेते. आता आपण ह्याला फोडणी देणार आहोत. या चटणीमध्ये मी लाल तिखट दोन चमचे वापरलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार क-, थोडंसं कमी किंवा जास्त वापरू शकता. तर अशा पद्धतीने सर्व चटणी काढून घेतली प्लेटमध्ये. आता आपण याला फोडणी देऊयात. तर गॅसवरती तवा ठेवला आहे, त्यामध्ये तेल टाकून घेऊया एक ते दीड चमचा. त्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घेऊयात. जिरे मोहरी छान तडतडू द्यायची आहे. आता आपण ह्यामध्ये ही चटणी टाकून घेऊयात. अशा पद्धतीने मीठ देखील आता टाकायचं आहे. अगोदर वाटताना देखील आपण मीठ टाकू शकतो. मी थोडंसं मीठ वाटताना टाकले टाकलं होतं, ते दाखवायचं राहून गेलं. तर अशा पद्धतीने मी इथे देखील थोडंसं मीठ टाकते चवीनुसार आणि मीठ टाकल्याच्यानंतर छान याला असं मिक्स करून घेऊयात. एखादा मिनिटभर याला मिक्स करून घ्यायचं आहे मध्यम गॅसवरतीच.
तर पाहू शकता मस्त आपली ही चटणी तयार झालेली आहे कांद्या आणि कैरीची. तर ही चटणी तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता आणि जेवणाच्या ताटासोबत ज तोंडी लावण्यासाठी पण ही चटणी खूप छान लागते. तर अशी झणझणीत कांद्या आणि कैरीची चटणी तुम्ही एकदा नक्की करून पहा आणि उन्हाळ्यामध्ये खायला ही चटणी खूप छान लागते. जेव्हा केव्हा आपल्या भाजीला काही नसेल तर फक्त ह्या चटणीवर देखील आपलं काम भागू शकते. तर ही चटणी नक्की एकदा बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.